MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
परिस्थितीवर मात करीत 9 वर्षाची अवंतिका झाली चॅम्पियन. नॅशनल कराटे चॅम्पियनशिप 2024-25 नवी दिल्ली येथे खेळाडूंचे सुयश. मनात जिद्द चिकाटी असली की कुठलीही गोष्ट ही अवघड नसते, हे अवघ्या 9 वर्षाच्या अवंतिकाने करून दाखवले असून दिनांक 17 व 18 डिसेंबर रोजी तालकटोरा स्टेडियम, नवी दिल्ली येथे कराटे चॅम्पियनशिप 2024-25 स्पर्धा पार पडली. त्यात वणी विधानसभेतील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत दिल्ली येथे ऐतिहासिक कामगिरीचा झेंडा रोवला. अत्यंत वेगवान, अवघड समजल्या जाणाऱ्या कराटेसारख्या स्पर्धेत जुन्सेयू शोतोकान कराटे असोसिएशन ऑफ इंडियाला संलग्नित असलेली यवतमाळ जिल्हा कराटे असोसिएशन, झरी तालुक्यातील पाटणच्या The Young Army Warriors Martial Art and Fitness क्लबचे खेळाडूंनी राष्ट्रीय चॅम्पियनशिपमध्ये उत्कृष्ट कामगिरी करून यश प्राप्त केले. मुलींच्या गटातील 9 वर्षाखाली खेळाडूत अवंतिका विलास पुंड्रावार कातामध्ये सुवर्णपदक, 11 वर्षाखालील कृतिका डॅगरलावार कुमितेमध्ये कांस्य पदक व कातामध्ये रजत पदक, 14 वर्षाखालील साक्षी कुरेवार कुमितेमध्ये व कातामध्ये रजत पदक, वैष्णवी मॅकलवार कुमितेमध्ये सुवर्ण पदक व कातामध्ये कांस्य पदक, मुलांच्या गटातील 16 वर्षाखालील हितेश दासरवार कुमितेमध्ये कांस्य पदक व कातामध्ये रजत पदक, हर्षावर्धन आईटवार कुमितेमध्ये कांस्य पदक. सर्व खेळाडूंनी सहभाग घेऊन पदक प्राप्त केले. कराटे असोसिएशन ऑफ महाराष्ट्रचे general secretary Shihan Ravindra Karale, vice president Shihan Suresh Mirkar, technical director Shihan Vinay Bode, The Young Army Warriors Martial Art and Fitness क्लबचे यवतमाळ जिल्हा डायरेक्टर सेन्सई जितू साकपेल्लीवार, सेन्सई सूरज व सेन्सई मनीष सर या सर्वांचे योगदान लाभले.